नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. लग्न सराई सुरू झालेली आहे आणि एकदम धामधूम सुरू आहे सगळीकडेच. आणि आपल्या बायकांना तर वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आउटफिट्स कॅरी करायला, स्टाईल करायला खूप आवडतात. आणि बऱ्याच जणी इतक्या हौशी असतात की त्यांना अक्षरशः जे ट्रेंड्स आपण आता बघतो किंवा आपल्याला कळत असतात की हा आता हे हे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे म्हणून, तर अशा ट्रेंड सोबत सुद्धा जायला बऱ्याच जणींना आवडतं. आजचा व्हिडिओ खास त्या बाबतीत आहे की सध्या असे कोणते ट्रेंड्स आहेत, जसं की तुम्ही लग्न सराईसाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी, समारंभांसाठी तयार होणार असाल तर नक्कीच हा व्हिडिओ एकदा बघा आणि तुम्हाला लक्षात येईल की असे कोणते बरं ट्रेंड्स आहेत त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमच्या शॉपिंगमध्ये त्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करू शकता आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही तयार होऊ शकता. नेहमी तेच तेच करण्यापेक्षा थोडासा एक वेगळा जरा तुम्ही ट्विस्ट द्या, थोडंसं तुमच्या स्टायलिंगमध्ये थोडासा डिफरन्स देऊन बघा, तुम्हालाही खूप छान वाटेल आणि समोरच्याला बघणाऱ्यालाही सुद्धा खूप छान वाटेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्झॅक्टली तेच बघणार आहोत. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींची माहिती मी अगदी इन डिटेल देणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा लग्न सराईसाठी किंवा कोणत्याही समारंभांसाठी छान सुंदर तयार होऊन खूप वेगळा लुक तुमचा क्रिएट करू शकता आणि खूप वेगळ्या प्रकारे तुम्ही दिसू शकता. व्हिडिओला पटकन सुरुवात करूया, पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा, शेअर करा आणि काहीही तुमच्या कमेंट्स असू दे मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. सो सगळ्यात पहिला आपण आउटफिट बद्दल बोलूया. तर आउटफिटमध्ये सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात जास्तीत जास्त जे आपण वापरतो तो पोशाख म्हणजे साडी. आता साडी तर तुम्हाला माहिती आहे की किती सुंदर आणि ग्रेसफुल असते and at the same time ती खूप तुम्हाला एक attractive, elegant and sexy look सुद्धा देते. सो अशा प्रकारे साडी जर तुम्ही कोणत्याही लग्न सराईसाठी नेसणार असाल तर आता सध्या टिश्यूची साडी ही खूप जास्तीत जास्त ट्रेंडमध्ये आहे. कोणत्याही लग्नाचं जर इन्व्हिटेशन आलंय आणि तुम्हाला जायचंय तर tissue sari is a must. Especially टिश्यूच्या साडीमध्ये गोल्डन रंगाची जी साडी आहे टिश्यूची ती खूपच जास्त व्हायरल आहे एकदम. सो तुम्ही पण जर टिश्यूची साडी घेणार असाल तर मी तुम्हाला सांगेन की खूप चांगल्या क्वालिटीची साडी घ्या, कारण आपण सारख्या सारख्या साड्या परचेस करायला जात नाही. एकदम स्वस्तातली दोन तीन साड्या घेण्यापेक्षा एकदाच काय ते तुम्ही छान मस्त क्वालिटीची एक सुंदर टिश्यूची साडी तुमच्यासाठी घेऊ शकता. आणि एस्पेशली थोडेसे मेटॅलिक रंग जे असतात, म्हणजे थोडासा एक गोल्डन रंगामध्ये तर जास्तीत जास्त टिश्यूची साडी खूप वापरली जाते. किंवा मग तुम्ही थोडंसं सिल्वर रंगामध्ये सुद्धा घेऊ शकता, बट थोडासा एक त्याला शाईन असते अशा प्रकारची साडी तुम्ही घेऊ शकता टिश्यूची खास करून. त्याच्यानंतर जर ऑर्गन्झा साडी तुम्ही घेणार असाल तर त्याच्यामध्ये फ्लोरल प्रिंट हे खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. सो फ्लोरल ऑर्गन्झाच्या ज्या साड्या आहेत त्या सुद्धा तुम्ही तुमच्यासाठी घेऊ शकता. त्याच्यानंतर पैठणीची साडी जी आहे सो त्याच्यामध्ये सध्या चंद्रकोर पैठणी ही खूप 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 जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि खूप जास्तीत जास्त तुम्हाला बघायला मिळेल. आणि मी सुद्धा मार्केटमध्ये बघितले आहे की खूप वेगवेगळ्या प्रकारचे खास करून जे फॅब्रिक यूज केलेले आहेत तर ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहे. सो चंद्रकोर पैठणी मी तुम्हाला सांगेन की नक्की नक्की तुम्ही लग्न सराईसाठी घेऊन बघा, खूप सुंदर दिसते ती साडी. जसं की थंडीचे दिवस सुरू आहे, सो थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला माहिती आहे वेल्वेट शिवाय काहीच पर्याय नाही. सो मी आता जशा प्रकारे हे जे क्रॉप टॉप घातले आणि त्याच्यावरती वेल्वेटची ही साडी मी नेसलेली आहे. सो खूप सुंदर साडी आहे ही सुद्धा. सो अशा प्रकारची वेल्वेटची साडी तर मस्ट आहे, खास करून ह्या विंटर सीझन मध्ये जर तुम्ही कुठेही लग्न अटेंड करण्यासाठी जाणार असाल, संध्याकाळच्या वेळेला जर कार्यक्रम होणार असेल तर तुम्हाला माहिती आहे की संध्याकाळच्या वेळेला तर खूप जास्त प्रमाणात थंडी वाजते. खास करून तुम्ही ही अशा प्रकारची वेल्वेट साडी आणि असं फुल स्लीव्हचं ब्लाऊज असेल ना तर तुम्ही छान मस्त एकदम कम्फर्टेबल राहून तुमचा कार्यक्रम एन्जॉय करू शकता आणि तुम्हाला अजिबात थंडी वाजणार नाही. सो वेल्वेटची साडी, टिश्यूची साडी आणि पैठणीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की चंद्रकोर ही जी साडी आहे ह्या साड्या सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. सो नक्की तुम्ही ह्याचा विचार करा. आणि अजून एक मी तुम्हाला सांगेन की टिश्यूची साडी तुमची असेल आणि त्याच्यावरती लेस नसेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जी किरण लेस आहे किंवा असे जे सेमी सर्कल स्कॅलोप जी बॉर्डर असते सो अशा प्रकारच्या लेस तुम्ही घेऊन त्या तुम्ही वेगळ्या हवं तर साडीला लावून घ्या. एक साडीला छान मस्त लुक मिळतो अजून. आणि पार्टीवेअर साड्यांमध्ये तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की सिक्वेन वर्कच्या साड्या आणि जिमीचूच्या साड्या खूप जास्तीत जास्त ट्रेंड करतायत. त्यानंतर आपण बोलूया ब्लाऊज बद्दल. साडीबरोबर जे ब्लाऊज तुम्ही घालणार असाल तर तुम्ही सध्या जास्तीत जास्त बघत असाल की आरी वर्क हे ब्लाऊजवरती केलं जातं. तर तुम्ही जसं हवं तसं ब्लाऊज तुम्हाला स्टिच करून घ्या किंवा रेडीमेड जरी तुम्ही ब्लाऊज घेतलं तरी चालेल, बट सांगण्याचा मुद्दा हा की त्याच्यावरती छान सुंदर असं एम्ब्रॉयडरी वर्क असू दे. तुमचं लग्न होणार असेल आणि तुम्ही जर स्वतः ब्राईड असाल तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही आरी वर्क करून घ्या ब्लाऊजवरती. हे सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. टिपिकल ते स्लीव्स ठेवण्यापेक्षा थोडेसे पफ स्लीव्सचा ब्लाऊज आहे, सो पफ स्लीव्स खूप सुंदर दिसतात. अशा प्रकारचे ब्लाऊज तुम्ही आता लग्न सराईसाठी शिवून घेऊ शकता किंवा विकतही घेऊ शकता. आणि जे नेक पॅटर्न्स असतात त्याच्यामध्ये व्ही शेपचं ब्लाऊज किंवा बोट नेकमध्ये किंवा मग स्वीटहार्ट नेकमध्ये ह्या पॅटर्न जास्तीत जास्त ब्लाऊजच्या डिझाईनमध्ये सध्या यूज केले जात आहेत. सो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. आणि दुसरं म्हणजे ब्लाऊज शिवताना किंवा शिव जर तुम्ही शिवणार असाल तर मग त्याच्यावरती जे इथे स्लीव्सला किंवा त्याच्या खाली बॉर्डरला वगैरे तुम्ही असे छान असे अळशी वगैरे असे जे बॉर्डर असते, जे ते पर्ल असे दिसतात असे पूर्ण लटकलेले असे, तर खूपच सुंदर दिसतात ते ब्लाऊजला जेव्हा स्लीव्सला आणि लावतात. तर सध्या हे सुद्धा खूप जास्त ट्रेंडमध्ये दिसतात अशा प्रकारचे ब्लाऊज आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ते करून घेऊ शकता. एक प्रकारे तुमचे ब्लाउजेस सुद्धा छान एनहॅन्स होतो आणि तुमचा लुक सुद्धा. आणि लग्न सराईसाठी एस्पेशली जर तुम्ही कुठल्या साड्या नेसणार असाल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही नक्कीच नॉर्मल आपले जे पेटीकोट असतात त्याला बाजूला ठेवून तुम्ही शेपवेअर यूज करा. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः सुद्धा कम्फर्टेबल असाल आणि त्याला खाली स्लिट असल्यामुळे तुम्ही छान कम्फर्टेबल राहून बसू सुद्धा शकता, छान वावरू शकता. चांगल्या क्वालिटीचे शेपवेअर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि रोज नाही पण ॲटलिस्ट लग्न सराईसाठी किंवा कुठल्याही महत्त्वाच्या समारंभांसाठी, कार्यक्रमांसाठी तुम्ही अशा प्रकारचे शेपवेअर नक्की यूज करून बघा. साडीच्या आतमध्ये तुम्हाला स्वतःला त्याचा बदल दिसेल. आता ज्वेलरीच्या बाबतीत बोलूया. तर ज्वेलरीच्या बाबतीमध्ये प्रत्येकाची चॉईस ही वेगवेगळी असते, प्रत्येकाची आवडही वेगवेगळी असते. तर ज्वेलरीच्या बाबतीमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात जास्तीत जास्त आता जे ट्रेंडमध्ये आहे ते म्हणजे इयर चेन्स. खूप सुंदर दिसतात ते. तुमचे इयरिंग्स कोणतेही असू दे, बट त्याच्यासोबत इयर चेन्स तर नक्कीच असायला पाहिजे. आणि इयर चेन्स खरंच खूप सुंदर लुक देतात. म्हणून लग्न कार्यासाठी तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या वेगवेगळ्या प्रकारचे इयर चेन्स आता मार्केटमध्ये सुद्धा आहेत, ऑनलाईन सुद्धा तुम्हाला मिळतील. खूप त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत. तुम्हाला जो तुमचा आउटफिट असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही ज्वेलरी चूज करू शकता आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला इयर चेन्स कसे घालायचे आहेत ते. त्यानंतर लेयर्ड नेकलेस जे आहेत ते सुद्धा खूप जास्तीत जास्त ट्रेंड करतायत ज्वेलरीमध्ये. सो अशा प्रकारे तुम्ही जे तीन ह्याचे किंवा पाच ह्याचे जे लेयर्ड नेकलेस असतात ते तुम्ही छान साडीवरती वगैरे फ्लॉन्ट करू शकता, लेहंग्यांवरती घालू शकता, खूप सुंदर दिसतात. कुंदनमध्ये असतात, पर्लमध्ये असतात, तुम्हाला जसे आवडतील तुमच्या आउटफिटवरती जे सूट करतील तशा प्रकारचे लेयर्ड नेकलेस तुम्ही घालू शकता. आणि दुसरं म्हणजे आता तुम्ही जास्तीत जास्त बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की एक असा छोटासा चोकर आणि त्याच्या खाली एक लॉंग असा नेकलेस. सो हे सध्या खूप जास्त ट्रेंड करते. साडीवरती नक्की करून बघा तुम्ही. लग्न समारंभासाठी खास करून मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही लग्न कार्यासाठी एखादी साडी चूज केली तर त्याच्यावरती एक छोटासा असा चोकर घालायचा आणि त्याच्या खाली एक थोडा छोट मोठा असा नेकलेस घालायचा. खूप सुंदर दिसते. म्हणजे तुमची साडी आणि तुमचा लुक खूप खूप सुंदर, तुमचा एक लुक निघून येतो त्याच्यामुळे. हातात खूप जास्त बांगड्या घालण्यापेक्षा एखादा कडा, स्टेटमेंट कडा किंवा जे हेवी कडा असतात ते सुद्धा खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. हातात वेगवेगळ्या प्रकारचे कडे एकत्र करून घातले ना की तो सुद्धा तुमचा सेट साडी बरोबर खास करून खूप छान दिसतो. ते सुद्धा सगळ्यात जास्त आता ट्रेंडमध्ये आहे. तर नक्कीच तुम्ही तशा प्रकारे तुमचा लुक करू शकता. त्यानंतर बोलूया आपण हेअरस्टाईलच्या बाबतीमध्ये. आता हेअरस्टाईल्स तर लग्न कार्यासाठी एकदम मस्ट असतात.
लग्न समारंभात तर खरंच सांगते मी तुम्हाला, अजिबात हेअरस्टाईल करायला वेळही नसतो. बऱ्याच जणींना तर स्वतःची हेअरस्टाईल करायला सुद्धा येत नाही आणि कोणत्या तरी पार्लरवालीला आपण सांगायला गेलो तरी ते पैसे सुद्धा तेवढे मोजतात. तर सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये आहे ती म्हणजे आपली साधी सुधी जी आपण वेणी घालतो, तर ही वेणी ही सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. तर वेणी घालायची आणि त्या वेणीमध्ये जसं मी तुम्हाला फोटो दाखवते तशा प्रकारची, ज्याला ब्रेड ज्वेलरी बोलतात, तर तशा प्रकारची ती ज्वेलरी आहे. तर ती फक्त त्या वेणीमध्ये खोचायची, तुमचा एक परफेक्ट असा हेअरस्टाईल लुक इकडे तयार होतो. काय वेगळं करायचंय, तशी नॉर्मल आपण वेणी घालतो तशा प्रकारे वेणी घालायची आणि अशा प्रकारे ती जी ज्वेलरी आहे ती फक्त त्याच्यामध्ये अडकवायची आहे, बाकी काही करायचं नाहीये. आणि हे तुम्हाला ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये सुद्धा मिळू शकते. आणि जर तुम्हाला त्याच्यात पैसे खर्च करायचे नसतील तर चांदबालीचे इयरिंग्स आपल्याकडे असतात आणि जर तुमच्याकडे समजा कुठले जुने असतील तर ते तुम्ही एक एक पेअर करून तुमच्या वेणीमध्ये लावू शकता. त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या वेणीला एक खूप सुंदर लुक येतो. जेव्हा आपण जास्तीत जास्त आपण आंबाडा वगैरे घालतो साडीवरती, बरोबर, तर मग अशा वेळेला तुम्ही फुलांचा जास्त विचार करा. आता इथे तुम्ही आर्टिफिशियल फुलं तर वापरू शकता, त्यावेळेला जर तुमच्याकडे फ्रेश फुलं उपलब्ध असतील तर तुम्ही नक्कीच त्याचा वापर करून घेऊ शकता. रिअल फ्लॉवर्स यूज करून सुद्धा तुम्ही छान हेअरस्टाईल्स करू शकता. बट फ्लॉवर्स हे मस्ट आहे, तुम्ही अजिबात ते स्किप करू नका. अगदीच काहीच नाही तर एखादा गुलाबाचं फूल जरी तुम्ही घातलात ना तरी सुद्धा ते खूप सुंदर दिसतं. सो अशा प्रकारची जे वेगवेगळ्या रंगांची जी फुलं आहेत ती सुद्धा खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. नंतर मी सांगणार आहे तुम्हाला ते म्हणजे आपण बाहेर जाताना साडीवरती किंवा लेहंग्यावरती अशा काही मोठ्या बॅग तर आपण घेत नाही, तर मग पोटलीच्या ज्या बॅग्स आहेत ह्या सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या पोटलीज आहेत त्याच्यातही खास करून ज्याच्यावरती मोत्यांचं काम केलेलं असेल अशा प्रकारच्या, आणि गोल्डन कलरमध्ये एखादी तरी पोटली तुम्ही घेऊन ठेवली ना तरी खूप इनफ आहे. गोल्डन रंगाची पोटली ही बऱ्याचशा तुम्ही साड्यांबरोबर घेऊ शकता. एक गोल्डन रंगामध्ये एक सिल्वर रंगामध्ये घेतलं ना तुमचं काम झालं. आणि दुसरं अजून एक ट्रेंडमध्ये आहे ते म्हणजे अशा प्रकारच्या ज्या मेटॅलिक बॅग आहेत, मेटलच्या असतात ह्या बनवलेल्या, सो ह्या सुद्धा एक खूप मस्त तुमच्या साडीला लुक देऊ शकतात. म्हणून लग्न समारंभांसाठी ह्या अशा प्रकारच्या बॅग तुम्ही वापरू शकता. ह्या तुम्हाला अमेझॉन वरती वगैरे मिळू शकतील किंवा मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला अशा प्रकारच्या मेटलच्या ज्या बॅग आहेत त्या तुम्हाला मिळतील. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सध्या कोणते जास्तीत जास्त ट्रेंड्स चालू आहेत आणि हे मी माझ्या ऑब्झर्वेशन वरून तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि सध्या लग्न सराई चालू आहे, सो सगळ्यामध्ये थोडं एक वेगळा लुक तुम्हाला करायचा आणि सगळ्यामध्ये छान सुंदर असं उठून दिसायचंय, तर नक्कीच हे सगळं फॉलो करा आणि मस्तपैकी तयार व्हा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.